नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Deepa बावधाने, Dil Se या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत. आपण ऐकतो आहोत Rutu आणि Man. मागच्या कवितेत आपण पहाटेचं अतिशय सुंदर वर्णन ऐकलं. पण श्रोते हो, दिवसाच्या प्रत्येक प्रहराचे एक वेगळेच सौंदर्य आणि महत्त्व असते. आकाशात सूर्य आणि चंद्राच्या लपंडावामुळे अमावस्या, पौर्णिमा, ग्रहण असले खेळ नियमित सुरू असतात. तसेच ऋतू बदलाप्रमाणे विजांचा कडकडाटही होतच असतो आकाशात. वर्षा ऋतूत विजांचा चमचमाट तर अगदी comon आहे. एखाद दुसरी वीज पडते पण धर्तीवर. का बरं? कवी मन म्हणतं, विजेला धरतीला भेटायला यायचं असतं, ती आतुर असते धरतीला भेटायला. कवी मन असंच म्हणणार हो. पौर्णिमेला रात्रीचं सौंदर्य मनविभोर असतं, तर अमावास्येला गूढ असतं. काळोख्या रात्री बाहेर पडू नये असं म्हणतात. सावल्या भयावह वाटतात. रात्रीस खेळ चाले या सिनेमातल्या चार ओळी मला आठवल्या. रात्रीस खेळ चाले या गूढ चांदण्यांचा, संपेल ना कधीही हा खेळ सावल्यांचा, हा खेळ सावल्यांचा, हा खेळ सावल्यांचा. मनाला ठाऊक असतं हे निसर्गाचं चक्र आहे. तरीसुद्धा या सर्व नैसर्गिक क्रिया मनावर एक गारूड करून जातात. पण आता मानवनिर्मित उजेडामुळे काळोखावर मात केली आहे आणि अमावस्येचं गूढ वातावरण वगैरे लोप पावतंय हळूहळू. तरी देखील मनाला भय वाटतंच. हे निसर्गातले बदल फार विलोभनीय आहेत, मनाला भुरळ घालणारे आहेत, तरल करणारे आहेत. काही बदलांची चक्क प्रेमीजनांशी तुलना केली जाते, जसं की विजेला म्हणे धरतीला भेटायचंय. तर चला ऐकूया रात्र काळोखी ही कविता. प्रिय करा जशी वाटे प्रेयसीची ओढ, प्रिय करा जसे वाटे प्रेयसीची ओढ, आकाशाला तशी वाटे धरित्रीची ओढ. वाट पाहू पाहू वीज नभा सांगे चमकून, वाट पाहू पाहू वीज नभा सांगे चमकून, आता आली असे वेळ धरित्रीला ये भेटून. नभ उतरून आलं मनी झिम्माड झालं, नभ उतरून आलं मनी झिम्माड झालं, सुखाच्या त्या सरीने चिंबते न हाल. मनी विचार दाटत अशी काळोखी ही रात्र, मनी विचार दाटत अशी काळोखी ही रात्र, जणू मेघ आभाळात सवे सोनेरी किनार.
ती सोनेरी किनारं मनी आशा फुलवीत, ती सोनेरी किनारं मनी आशा फुलवीत, नको होऊ तू निराश, आता दिसेल प्रकाश. काळोखाच्या पोटात वसे प्रकाशाचे तेज, काळोखाच्या पोटात वसे प्रकाशाचे तेज, जेव्हा सरेल अंधार तेव्हा होईल उजेड. अरे याच उजेडात दिसे निळे निळे नभ, अरे याच उजेडात दिसे निळे निळे नभ, जरी रात्रीचे आभाळ भिववी मनास. परी नको तू भिवूस जरी अंधारी ही रात्र, परी नको तू भिवूस जरी अंधारी ही रात्र, करी चांदण्यासोबत सवे चंद्राचा प्रकाश, सवे चंद्राचा प्रकाश. धन्यवाद रसिक श्रोते हो. आशा आहे हा सावल्यांचा खेळ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर बघताय काय, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण जरूर करा. धन्यवाद.